येथील पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर भुई गल्लीत राहणाऱ्या सगुना तुकाराम माधव वय ब्याऐंशी या वृद्धेचा दिवसाढवळ्या खून झाला. ही घटना मंगळवार दिनांक अकरा रोजी दुपारच्या सुमारास घडली. घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली असून संशयित आरोपी म्हणून मयत आजीचा नातू गणेश राजाराम चौगले राहणार इचलकरंजी सह दोन व्यक्तींना एक अल्पवयीन पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत सगुना या भुई गल्ली येथे एकट्याच राहत होत्या. त्यांना तीन मुले आहेत. तिघेही वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. मयत सगुनाकडे आरोपी गणेश वारंवार पैशाची मागणी करीत होता. गणेश हा इचलकरंजी येथे राहतो. तो पूर्णपणे कर्जबाजारी आहे. मयत सगुणाच्या नावे बँकेत दोन लाख रुपये असल्याने गणेश एक लाख रुपयेची आजीकडे मागणी करत होता. मात्र आजी देण्यास नकार देत होती. त्यामुळे गणेशने आपल्या दोन साथीदारांच्या मदतीने आजीचा गळा आवळून व फरशीवर डोके आपटून खून करत आजीच्या अंगावरील सोन्याच्या दोन पाटल्या, कानातील कर्णफुले घेऊन घराला कुलूप लावून गेला. नेहमीप्रमाणे रात्री आठच्या सुमारास मयत आजीचा मुलगा पुंडलिक, त्याची पत्नी सुनंदा जेवणाचा डबा घेऊन घरी आल्या. मात्र घराला कुलूप दिसले. इतरत्र शोधाशोध केली पण आजीचा कुठेच पत्ता लागला नसल्याने तिने हा प्रकार आपल्या पतीस सांगितला. घराचे कुलूप तोडून पाहिले असता वृद्ध आई मृतावस्थेत आढळली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजू शिंदे, पोलीस अंमलदार विजय इंगळे, रोहित मर्दाने, प्रदीप पाटील, प्रशांत कांबळे, महेश खोत, रुपेश माने, राजू कांबळे, संदीप बेंद्रे, महादेव कुराडे, नामदेव यादव व सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई आतिश म्हेत्रे व विनायक बाबर यांच्या पथकाने केली आहे. Hirkani News करिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.